इकडे एवढ्या घाईत आलोय ना, हे पण लावून विसरलोय हो. मला भूक लागली, टाइम लागेल जेव्हा एपिसोड दे बांधून भात हे जेवण बांधून दे.
हे बघ इकडे हे कोपऱ्यात जायला लागले इकडे.
काय
मित्रांनो, आता वाजले दीड. दीड वाजता माझ्या मित्राचं लग्न आहे, सुरेश उघडा. भावासाठी सकाळी उठून लवकर मी तयारी केले, पटकन भाकर खातो, लगेच अर्जंट जातो भाई पहिले लग्नाला. माझा मित्र लोणावळ्याला सुरेश उघडा, भावासाठी मी कधी पण रेडी भाई. एवढा मोठा मानाचा आमंत्रण आहे भाई. माझा मित्र निलेश चिरगुडा पका लेट झाला, त्याच्या पायी सगळा लेट झाला भाई. सॉरी सुरेश भावा, मी आलोच म्हणजे आलोच. तुला मांडवा द्यायच्या आत मी तुझा टच असेल भावा तिथं शंभर टक्के निघाल. याच्या पायी सगळा लेट होतं याच्या पायी. आता काय लग्न झालंय ना, आता असंच बायको ते तसं ऐकतोय. आता पहिले वाघ होता, आता वाघले राहिला. लवकर आवर, लवकर आवर, लवकर लग्नाला जायचे भावा, लवकर चल. तो आला त्याचा फोन भाई. आलो आलो भाई, आलो आलो भावा.
फायनली पोचलो. Thank you so much आम्हाला बोलवण्यासाठी.
Thank you भाई. आता
रात्रीच हळदीला जाणार होतो पण नाही गेलो.
आता आपली जीव लावणारी लोक बघा तिकडं कशी आहेत.
मस्त आमचा जंगल खोऱ्यातून रस्ते, हे करवंदाचे झाड. बाकी हे या झाडांना निरगुडे बोलतात आमच्या भाषेत. तुमच्या हा काय नाही, हे निरगुडी, हे निरगुडीचे झाड.
हे निरगुडे बोलतात भाई. आमचे कारंत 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 निरगुडी म्हणजे कसं आहे हे
हा, आणि हे करंद कुठले माहितीये का?
आणि निरगुडीचा कढीपत्त्याचा माला यो
हम्म, कडीपत्त्याचा नाही. आणि बाकी
बोलतोय इथं पक्की कढी आहे भाई.
खडी आहे, नेक्स्ट घेऊन चल.
लग्न लागला काय?
लागला का काय लग्न? मग आपण पत्रावळ्या गोळा करू जाऊ काय? ठेवू का असं?
हा घे ना, घे घे. नाही थांब, ए, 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 ए.
हे
थांब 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 इकडे.
घे इकडं.
हा भाई, हे लग्न लागला कधी?
हम्म, ते झाला रे लागून ना.
हा हा ठेव ना.
ठेवू का कॅमेरा असा? हा?
लग्न लागला वाटतं ना, तेव्हा आले वाटतं इथं शिवापूरला. भावा अभिनंदन.
कसा भेटलाय हो काय?
हा
आणि सॉरी अगं रात्री नाही यायला जमलं जरा काम.
अरे रात्री लेट झालो पक्का. याचा आता उरकला ना भाई, आता एवढा आवाज ऐकतोय आता.
पाणी
हा
हा आता पाहिजे आता बायकोच ऐकतो, आता आपल्याला ऐकत बाबा.
पहिला दादूच दे. ए
हा
ते नाही, पहिला आता जस्ट रिसेंटली चालू आहे त्या.
आता याच्या आता याला कसा बिझी असतं ना भाई, लग्न झालंय
हे काय?
हा, बिझी असतो.
त्याचं.
नवीन नवीन लग्न झाले ना, त्याच्यामुळे बिझी असतो थोडा तो.
नवीन लग्न नवीन लग्न नाही, माझं थोडी ना लग्न झालं
ए, ए, ओके. अजून एक करायची तयारी.
भाई. थांब. हे बघ इकडे इकडे एवढ्या घाईत आलोय ना, हे पण लावून विसरलोय हो.
वरती
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
हा ना, तुझ्या घरात मी धावत धावत भाई तो आवाज देत.
मग पब्लिक आले आता, लोक विचार.
डायरेक्ट उड्या. दादूस खतरनाक आहे, उड्या बिड्या मारतो.
माझ्या लग्नात तर मी पक्का नाचलोय.
हा ना भाई, यांच्या लग्नात असला बघ नवरा बघा असं पाहिजे.
हा,
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
त्यांची एंट्री झाली झलक मध्ये. सो चला कंटिन्यू ब्लॉग करा.
स्वरम सिद्धिदं मुरुडकं विनायकं
अरे भाई
चिंतामणी देवरम लेण्या. सावधान, अति समीप सावधान, जय घंटा.
नवऱ्याची इथं जा ना. शादी का लड्डू खाए तो भी बचता है ना खाए तो भी बचता है.
दादू तुला लोणावळ्यामध्ये यायचं आता.
अरे शंभर टक्के जवळ आता खांदावर चढू काय कडे हो.
दादू
आला घरी ते दिवशी आलोच गोडू ना.
येताना स्वॅग स्वॅग करतो, एक स्वॅग. दादू डाय मिलियन ट्रिलियन आहे.
मी काढतो पकड.
तुम दादू निल्याची तुमची दोस्ती अशी कट्टर आहे.
हा भाई हो पकड एक मिनिट. अरे आमची लय दिसते रे, शाळेत पण एकत्र होता आम्ही.
ऐका निल्या, तू ना तुला बंद केलं काय विषय थोडं थोडं
आम्ही एक आता लगेच मध्येच भांडणार ते
दादूची आणि माझी भांडण, दादूच बोलतो तू नको बोलतो.
लग्न झालं ना का काय तरी होत. हा
माणूस बायकोच ऐकायला नाही असं होतं रे यार.
मारामार झालते.
काय रे हे विशाल घरी आलो
बघ विशाल काय सांगायला.
पक्की धमाल गेली भावा लग्नाला बोल.
चालू.
ए पण तुम्ही हळदीला आले नाही.
अरे याच्या पायी
आवडी इच्छा ना मला हळदी या- याला बोललो एकलं निघू हळदील चल.
कोण आले आले?
मी तिकडेच आहे.
अरे याला भेटला रे मला याच्या पायी.
हा
आता यो आता यो आमचं नाही ऐकत ना, आता यो बायकोच ऐकायला लागला.
बरोबर बरोबर, शंभर टक्के.
बरोबर ना भाई? लग्न झाले माणूस.
शंभर टक्के शंभर
बायको सगळी
आता
बघ बघ
टक्के शंभर टक्के
बायको झाली बदलणार.
बघ, आता बायको सगळी, आता बायको सगळा, आता बायको
शंभर टक्के शंभर टक्के.
ए
सगळा.
ए निल्या, ए निल्या ऐक ना, निल्या, तू आता बाय बायकोच्या ताकात आहे का नाही मला सांग.
काय त्या सोड. मग काय सांगतो जेव्हा
आहे आहे.
मग सांगू त्या सगळा.
नाही ना, पहिला बोल, पहिला बोल.
हा पहिला बोल.
थांब ना, थांब ना, मग मग सांगू त्या सगळा. मला भूक लागली, टाइम लागेल जेव्हा एपिशे दे बांधून भात ते जेवण बांधून दे
जेवण जेवण कोणी बनवलंय?
हे बघ इकडे, हे कोपऱ्यात जायला लागले इकडे.
पोट आहे.
ए, तो, तो, ए, निळ्या, तो तिकडे, ते कोपऱ्याल, ते कोपऱ्याला वर तिकडे. ए दादूस, मी काय म्हणतो, आत- आता फक्त तू का अं, कधी पुढल्या महिन्यात आहे कन्फर्म?
बोल ना भाई. फिक्स फिक्स भाई, शंभर टक्के आला.
आणि आणि मी
नक्की आहे. दादूसला डायरेक्ट पार्टी वाया करून, Direct party.
नाही रे यार, असं नाही. आम्ही येऊ ना भाई. फक्त याला सांग फक्त का मित्राचं ऐकत जा जरा,
हा ठीक आहे, ठीक आहे.
ए नाही, आता तो बायकोच ऐकत चाललाय,
असं येतं बायकोच ऐकत जाईल.
आता आता विसरेल तो, विसरेल शंभर टक्के.
आता विसरल.
आता इथे यासाठी ना पहिले विचारतोय का मी जाऊ का लग्नाला पहिले.
हा आता तुझ्याकडे पण नसेल ना.
अरे माझ्याकडे सोड दिसणार नाही.
आ बरोबर
त्याला विचार विचार आणि आणि दादूस मीटअपला पण गेलेला आहे, लय छान, डायरेक्ट कडक मध्ये.
Thank you बाबा. येतोय आम्ही लोणावळ्यामध्ये भावाकडं.
ए दादू घे.
मजा हा
विचारला का नाही बायकोला?
बायकोला बोलतो विचार लागला आपण विचार तिच्या पाय पडलोय मग बोलली जा जा बरोबर.
विचार विचार.
पहिले काय म्हणत माहितीये का पहिले?
झाला आता झाला झाला झाला.
आतापर्यंत मित्रांना प्रेम केलं, आता बायकोला पण प्रेम करणं गरजेचं आहे ना भाई.
जाणार आहेत का लगेच?
बस हेच ऐकत होता तुम्ही.
अरे पण आमचे पण झालेत. हा आमचे पण झालेत.
हा ना, आमचे पण झालेत, माझे पण झालेत, माझे तर लय झालेत.
झालं मग मग कॅन्सल करीत बरोबर. हा ती कशी आता घरी सोडलं तिला, मित्रांना पण टाइम द्यायला लागेल ना.
नंतर आले का भांडीच घासले दिले शेतात.
ए ए, मग पण मी रात्री तुमची वाट बघत होतो.
अरे मित्र कोण टाइमवर येत नाही रे भाई.
कोण येतो मग बायको येते
हम्म. हे बघ ये ये
हा
ए मी दोन दिवस झाले तिकडेच आहे.
का रे?
नाही नाही, हे हे काम इम्पॉर्टंट आहे त्याला.
आम्ही येतो, मी येतो बाई लोणावळ्याला.
काम कसं काय लग्नाला यायला पाहिजे ना, लग्न माझे पाच पाच सोडून.
पाच पाच होईल. बरोबर बरोबर.
बरं तिकडे रात्री नाही यायला मला रात्री एक दोन वाजले.
दादू तू माझ्याकडून घे आणि या लोणावळा यायचं आहे.
नक्की येऊ आम्ही. येऊ ना, येऊ. एक फोटो काय आईसोबत.
घे ना, घे ना राव.
सोडली.
चला आता दादू जायचा टाइम झाला दादूचा. दादूस आल्याबद्दल धन्यवाद.
बाबा thank you so much, तुम्ही लोक लय मला प्रेम दिला भावांना.
हा हा हा
Thank you so much हा का सगळे आल्याबद्दल.
ओके ओके बाबा.
चल तू तू हळदील तिकडच होता.
अरे हो, कातोडी झाला आहे गपरे.
दोन दोन नारळ पाणी आता तुमचा भाव फोडून पिल.
ए बायकोलाही पाठ.
पण याच्यात पाणी नाही फसायलाय माझं.
आ,
मी दुसरा जेवण येतो हा.
हा दुसरा घेऊन ये पटकन.
ए बायकोलाही पाठ पाणी.
कोण
ऐक ना, तू किती वाजता आला घरी?
कोण
मी ना
तू याला कधी
Two thousand years.
चाल झाला लग्न लावून
लावला लग्न?
चला स्टॉलला.
हे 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 तुझं नारळ लग्नाचे.
हा भाई, येस येस बाबा.
तर मित्रांनो, आम्ही मस्त मजा आली, तिकडे गेलो होतो, सगळे जीव लावत होते, पण काय करणार, टाइम कमी होता त्याच्यामुळे. तर आणि thank you so much आम्हा दोघांना बोलवल्याबद्दल.
लवकर चला.
अं, नाव विसरलो, सॉरी सॉरी.
सुरेश गुडा.
तर thank you so much बोलवल्याबद्दल सुरेश. आणि भेटू नेक्स्ट टाइम फ्री झालो की आपण तिकडे. हे बघ, फुल घाई गडबड भावाची. आता इथूनच धाव.
वेळ कमी आहे, वेळ कमी आहे.
हा काय खरा नाही, पडशील खिडकीतनं तिकडं. हा जा परत.
चलो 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 चलो.
हा, तर फायनली आम्ही घरी आलो मित्रांनो. हम्म. तो टाइमवर पोचलो, थोडी धावपळ. आणि आता त्याला अ, दुकानावर जायचे, तुम्हाला माहिती आहे संध्याकाळी त्याला सगळं बघावं लागतं तिकडे. आणि दोनचा टायमिंग असतो, थोडा लेट झालाय. आणि मला माहिती आहे ताई वरडल त्याला. ताई जाऊ दे, सोडून द्या, काय नका वरडू बिचाराला. तर मित्रांनो पुढचं आणि हळदीला जायला भेटलं नाही.
हा बोला.
तो बघ आला, बोल काय बोलायचे त्याला.
आलो आलोच भावांनो. लय मजा केली, लय प्रेम दिला भावांनो.
हा.
Thank you आणि लव यू सगळ्यांना. सुरेश उघडा आणि लोणावळेकर भाईंनो. चला, बाय बाय.
चलो भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये लवकरच.